सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा आहे एक दिव्य भव्य ग्रंथ. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा आहे एक दिव्य भव्य ग्रंथ. हे निर्माण केले होते कर्नाटकी शंकरभट्ट या ब्राह्मणाने. अत्री अनुसूया नंदनाने घेतला अवतार या कलियुगात. ते अवतरले आंध्र प्रदेशी पिठापूर या ग्रामात. चरित्रामृताचे जे लेखक आहेत हे शंकरभट्ट, ते होते श्रीपाद श्रीवल्लभांचे समकालीन. व जेव्हा ते निघाले होते श्रीपादांच्या दर्शनास, त्यावेळी वाटेत भेटले त्यांना अनेक श्रीपादांचे भक्त, ज्यांनी सांगितल्या श्रीपादांबद्दल गोष्टी त्या अनेक. त्यांचा महिमा जाणूनी शंकरभट्ट झाले कृतकृत्य. त्यांचा महिमा जाणूनी शंकरभट्ट झाले कृतकृत्य. श्रीपादांच्या अगम्य लीला वर्णिल्या आहेत या चरित्रामृतात. श्रीपादांच्या अगम्य लीला वर्णिल्या आहेत या चरित्रामृतात. इसवी सन तेराशे वीस मध्ये पूर्व गोदा गोदावरी जिल्ह्यात इसवी सन तेराशे वीस मध्ये पूर्व गोदावरी जिल्ह्यात श्री गणेशाच्या चतुर्थीच्या दिवशी अवतरले दत्त महाराज श्रीपाद म्हणून पिठापुरात. श्री गणेशाच्या चतुर्थीच्या दिवशी अवतरले दत्त महाराज श्रीपाद म्हणून पिठापुरात. ह्यांनी घेतला जन्म घंडीकोटा अप्पलराज शर्मा व सुमती देवी च्या पोटी पिठापुरात. ह्यांनी घेतला जन्म घंडीकोटा अप्पलराज शर्मा व सुमती देवी यांच्या पोटी पिठापुरात. श्री दत्तात्रेय महालय अमावस्येच्या दिवशी आले सुमती महाराणी महाराणीच्या दारी अतिथी वेशात. श्री दत्तात्रेय महालय अमावस्येच्या दिवशी आले सुमती महाराणीच्या दारी अतिथी वेशात व मातेने भिक्षा घालताच म्हणाले, आई हवा असेल तो वर मागतू त्वरित. दत्त महाराजांना करुणी नमन वदली माता दत्तात्रेयास. दत्त महाराजांना करुणी नमन वदली माता दत्तात्रेयास. तुम्ही मला संबोधिले आहे ना माता, म्हणून तर तुम्हीच घ्यावा जन्म माझ्या उदरी पुत्र म्हणून आता. म्हणूनच तर तुम्ही घ्यावा जन्म माझ्या उदरी पुत्र म्हणून आता. नि दत्तात्रेयांनी या वरामुळेच नि दत्तात्रेयांनी या वरामुळेच काही कालानंतर घेतला सुमती मातेच्या उदरी श्रीपादरूपात जन्म. नि दत्तात्रेयांनी या वरामुळेच काही कालानंतर घेतला सुमती मातेच्या उदरी श्रीपादरूपात जन्म. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.